तर विद्यार्थी मित्रांनो, माझे पूर्ण नाव Shivadatta Gawali असे आहे आणि मी हल्ली कोमलनगर पडेगाव या ठिकाणी राहत असून सध्या माझी कार्यरत शाळा श्री शहीद भगतसिंह ज्युनियर महाविद्यालय, रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद ही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपणासमोर आज एक कविता घेऊन येत आहे आणि ती कविता आपणास निश्चितच आवडेल याची मला 100% खात्री आहे. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर ही कविता आवडली तरच तुम्ही माझ्या Shivadatta Gawali नावाच्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाजूच्या घंटीला क्लिक करा, जेणेकरून आगामी काळामध्ये माझे Shivadatta Gawali या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ प्रसारित होतील, त्याचा सर्वाधिक आणि सर्वात अगोदर लाभ आपणा सर्वांना घेता येईल. तर जास्त वेळ न घालवता आपण अल्पशा वेळेमध्ये आपला व्हिडिओ, आपलं गीत काव्यवाचन सुरू करणार आहोत. तर ऐका तर मग, कवितेचं नाव आहे आयुष्य. कवितेचं नाव काय आहे? आयुष्य. आणि कवीचं नाव आहे मंगेश पाडगावकर. कवीचं नाव काय आहे? मंगेश पाडगावकर. तर ऐका तर मग, आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. तर पुन्हा एकदा, कवितेचं नाव आहे आयुष्य.
कवीचं नाव आहे मंगेश पाडगावकर. कवी म्हणतात, आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे. बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे. बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं?
याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. तर ही झाली माझी कविता. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही कविता आवडली असेल त्यांनी Shivadatta Gawali या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, हवं तर शेअर करा, हवं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलला क्लिक करा हवं तर, आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. गुड बाय, नमस्ते, जय महाराष्ट्र.